निमित्त होतं वाढदिवसाचं, पण दिल्लीत एका मागून एक अशा घटना घडल्या की सर्वांच्याच डोक्याला शॉट झाला. आधी काकांच्या वाढदिवसाला अजितदादा आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन सोबत सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासारख्या ॲक्शन मधल्या नेत्यांना सोबत घेत शरद पवारांच्या घरी गेले. वाढदिवसाच्या शुभेच्छा देत राजकारणावर गप्पाही मारल्या. काही तासातच राजकारणातील चाणक्य अमित शहा यांनी तेल लावलेल्या पैलवानाची भेट घेतली. ज्यांच्यामुळे संसदेत राडा सुरू आहेत ते गौतम अदानी देखील शरद पवारांना भेटून आले. हे सगळं घडत असताना चर्चा सुरू होती ते तुतारीचे खासदार महायुतीसोबत जाण्याची, शरद पवारांचा पक्ष मूळ राष्ट्रवादीत विलीन करण्याची. निवडणुकीच्या आधी एकमेकांना शब्दांनी घायाळ करणारे दोन्ही राष्ट्रवादीतील हे बडे नेते काल मात्र गोड गुलाबी वागत होते. शरद पवारांच्या आतापर्यंतच्या पॉलिटिकल करिअरचा विचार केला तर ते कधी कुठला निर्णय घेतील हे खरंच आपल्याला सांगता येत नाही. मागच्या काही दिवसात घडलेल्या घटनांचे धागे जोडून पाहिले तर राजकारणाकडे कुतूहलपणे पाहणाऱ्या प्रत्येकाला प्रश्न पडून जातो की शरद पवार खरंच भाजपला मॅनेज झालेत का? हा सगळा ठरवून घडवून आणलेला स्क्रिप्टेड मामला तर नव्हता ना? शरद पवारांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय? राजकारणाच्या पडद्याआड नेमकं कोणत्या सोंगट्या हलवल्या जात आहेत तेच सगळं तुम्हाला सविस्तर सांगतोय, पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. ajit pawar, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे राष्ट्रवादीतील बडे नेते पवार साहेबांच्या भेटीला गेले. Welcome अर्थात सुप्रियाताईंनी केलं. सगळं हसत खेळत सुरू होतं. अजितदादांनी तर बाहेर आल्यावर मंत्रिमंडळाच्या विस्तारापासून तर अगदी सगळ्या राजकारणावर दिलखुलास गप्पा मारल्याचं सांगून टाकलं. पक्ष फूट, राजकीय चिखलफेक असलं काही मागच्या काळात घडलंच नाही अशा निर्विकार चेहऱ्यांनी राष्ट्रवादीतील सगळेच नेते वावरत होते. पण खरा झटका तेव्हा बसला जेव्हा अमित शहा आणि शरद पवार यांची भेट झाली. अर्थात ही भेट कुठलाही प्रोटोकॉल न पाळता झाल्याची सूत्रांची माहिती आहे. जयंत पाटलांची ही बॉडी लँग्वेज पाहता राष्ट्रवादी पक्षात काहीतरी अंतर्गत मोठं गोटमेट सुरू आहे अशी सर्वांना शंका येऊन गेली. ज्या गौतम अदानी विषयावरून विरोधकांनी भाजपला जाम केले ते सुद्धा शरद पवारांना भेटले. त्यांच्यात बरीच चर्चा देखील झाली. दिल्लीतील राजकारण इतकं झटपट बोलत होतं की कुणाला वाऱ्याचा वेगही समजत नव्हता आणि या सगळ्यांच्या सेंटर पॉइंटला होते ते फक्त शरद पवार. शरद पवार यांच्या आतापर्यंतची राजकीय कारकीर्द पाहिली तर ती अत्यंत वादळी ठरली आहे. समोरच्याला आपल्या विरुद्ध जिंकू द्यायचं आणि राजकारणाच्या सोंगट्या फिरवून विजय आपल्याकडेच खेचून आणायचा हे तर पवारांसाठी नेहमीच आहे. काँग्रेसच्या मुशीत वाढलेल्या शरद पवारांनी काँग्रेसवरच टीका करून राष्ट्रवादी पक्ष काढला आणि पुन्हा त्याच काँग्रेससोबत महाराष्ट्रातील सत्ता मिळवली. ज्या भाजपाचा विरोध करत पवारांचे राजकारण पुढे सरकलं त्याच भाजपाला दोन हजार चौदा साली छुपा पाठिंबा देखील दिला. दोन हजार एकोणीसला त्याच पवारांनी हिंदुत्ववादी शिवसेनेला जवळ करत महाविकास आघाडीचा प्रयोग केला.
थोडक्यात पवार कसा, कधी आणि कुणाचा गेम करतील ते आजही सांगता येत नाहीये. राष्ट्रवादीत पडलेली फूट शरद पवार यांनीच घडवून आणली होती असा एक अंदाज बांधला जातो. सत्तेत पण राहायचं आणि विरोधात पण राहायचं अशी एकूणच पवारांच्या राजकारणाची खेळी असू शकते. हे स्टेटमेंट कुणाला सहजासहजी नाकारता देखील येत नाहीये. आता काही स्टेटमेंट पहा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही खासदार आमच्या संपर्कात आहेत असं भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी म्हणलं. राष्ट्रवादीचे पाच खासदार फोडले तरच अजित पवारांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल असा आतला खुलासा संजय राऊत यांनी करणं. राष्ट्रवादीचे आमदार आमच्या संपर्कात आहेत, चार महिन्यात रिझल्ट दिसेल, आश्चर्य वाटून घेऊ नका असं अजित पवारांच्या गटातील अनिल गोटे यांनी केलेलं स्टेटमेंट. हे सगळं जोडून पाहिलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी आता महायुतीकडे झुकते की काय अशी शंका यायला बराच स्कोप आहे. त्यामुळे राजकारण जिवंत राहण्यासाठी शरद पवारांनी पक्षफुटीचा हा मोठा राजकीय डाव रचून आता त्याचा शेवट करण्याकडे ते आलेत की काय असंही बोलता येऊ शकतं. हे सगळं करून शरद पवारांनी नेमकं काय साध्य केलं असेल असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर सांगते. क्रमांक एक, दोन्ही राष्ट्रवादी स्लिप करून खासदार आणि आमदारांचं संख्याबळ वाढवलं. क्रमांक दोन, भाजप सोबत चर्चेसाठी अजित पवार यांच्या रूपानं मोठा पर्याय मिळाला. क्रमांक तीन, आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपातून पक्षातील नेत्यांची सुटका झाली. क्रमांक चार, प्रचंड अस्थिर झालेल्या राजकारणात राष्ट्रवादीने आपल्या पॉलिटिकल पक्षाची स्वतंत्र ताकद शाबूत ठेवली आहे. क्रमांक पाच, राजकीय भूमिका घेताना वैचारिक भूमिकेवरून होणाऱ्या टीकेपासून स्वतःला वेगळं करून घेतले. थोडक्यात राष्ट्रवादीच्या राजकारणाचा सारीपाट आधीच मॅनेज झाला असेल तर येणाऱ्या काळात पक्षात आपल्याला अनेक घडामोडी पाहायला मिळू शकतात. शरद पवार हे चतुर राजकारणी म्हणून जरी ओळखले जात असले तरी राजकीय सभ्यता, विचारसरणी या गोष्टीलाही महत्त्व देणारे ते काही दुर्मिळ राजकारण्यांपैकी एक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे राजकारणाच्या पटलावर भाजपला विरोध करून पडद्यामागून ते शरद पवार भाजपला टाळी देत असतील तर भावनिक कार्यकर्त्यांपासून ते सर्वसामान्य जनतेचा देखील राजकारणावरचा कायमचा विश्वास उडू शकतो. आता तो उडतोय की तसाच जिवंत राहतोय ते येणाऱ्या काळात समजेलच. बाकी शरद पवार खरंच भाजपला मॅनेज झाले आहेत का? तुम्हाला याबाबत काय वाटतंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.